अमर लिहिणारे थोर मराठी कवी, लेखक, शिक्षक आणि सामाजिक कार्यकर्ते साने गुरुजी यांचे पूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने असे होते. यांचा जन्म चोवीस डिसेंबर अठराशे नव्याण्णव रोजी भारतातील महाराष्ट्र राज्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील पालगड या गावी झाला. बालपणीची आर्थिक परिस्थिती चांगली असली तरीही नंतर मात्र ती ढासळली. एकोणीसशे सतरा साली आई यशोदाबाई यांचे निधन झाले. लहानपणीपासूनच ते अत्यंत हुशार होते. मराठी व गणित या विषयामध्ये त्यांनी प्रभुत्व मिळवले होते. एवढेच नाही तर कवितांमध्ये सुद्धा त्यांचा रस वाढत होता. साने गुरुजींनी लिहिलेले पुस साने गुरुजींनी त्यांच्या आईवर लिहिलेले पुस्तक.
माझे नाव प्रिया अमोल राऊत. मी इयत्ता सहावी तुकडी क मध्ये शिकत आहे. मी आज साने गुरुजी यांची शैक्षणिक माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. चोवीस डिसेंबर अठराशे नव्याण्णव रोजी साने गुरुजी यांचा जन्म झाला. चोवीस डिसेंबर अठराशे नव्याण्णव रोजी साने गुरुजी यांचा जन्म झाला. त्यांच्या आईच्या शिकवणुकीचा त्यांच्यावर फार मोठा प्रभाव पडला होता. त्यांच्या आईने त्यांच्या बालमनावर शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथील प्रताप हायस्कूलमध्ये शिक्षक म्हणून सहा वर्षे नोकरी केली. वसतिगृहाचे वस प्रताप हायस्कूलच्या वसतिगृहाची जबाबदारी सांभाळताना त्यांच्यामधील शिक्षकाला अधिक वाव मिळाला. वसतिगृहातील केला. एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये त्यांनी विद्यार्थी हे मासिक सुरू केले. त्यांच्यावर.
वैष्णवी ध संत धोतरकर आहे. मी आज तुम्हाला साने गुरुजींचे बालपण याविषयी माहिती सांगणार आहे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे यांसारख्या काव्यपंथातून मानधर्म शिकवणारे साने गुरुजी यांचा जन्म चोवीस डिसेंबर अठराशे नव्याण्णव रोजी कोकणातील पालंगड या गावी झाला. त्यांचे संपूर्ण नाव स पांडुरंग सदाशिव साने असे होते. त्यांचे वडील सदाशिव पालंगड या गावी खोतांचे काम करीत असत. त्यांचे म घराणे मूळचे वैभव संपन्न, तरीही सदाशिवांच्या काळात मात्र अर्थदृष्टी डबघाईला आल्या होत्या. गुरुजींच्या आईचे नाव यशोदा असे होते. गुरुजींच्या आपल्या आईचे आईवर अतोनात प्रेम होते. गुरुजीं गुरुजींच्या आईचे.
माझे नाव आहे वैष्णवी श्रीकृष्ण कुमठेकर. मी आता सहावी तुकडी क मध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला साने गुरुजींविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. साने गुरुजी साने गुरुजी यांचे पूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने असे होते. त्यांचा जन्म चोवीस डिसेंबर अठराशे नव्याण्णव साली झाला. त्यावेळेस त्यांच्या आईचे नाव यशोदाबाई सदाशिव साने असे होते. त्या साने गुरुजींनी साने गुरुजींवरती त्यांच्या आईने खूप चांगले संस्कार केले होते. त्यांनी साने गुरुजींनी श्यामची आई या पुस्तकामध्ये त्यांच्या आईच्या आठवणी सांगितलेल्या आहेत. तसेच साने गुरुजींचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी प्रताप विद्यालयामध्ये शिक्षकाची नोकरी केली. त्यानंतर त्यांनी त्या तिथे त्यांनी ते विद्यार्थ्यांच्या वस विद्यार्थ्यांचे वसतिगृह देखील सांभाळले. तसेच त्यांनी.
माझे नाव अनुष्का संदीप सुकर. मी इयत्ता सहावी क मध्ये शिकत आहे. आज आपण आपल्या विद्यालय आज आपण आपल्या विद्यालयामध्ये ज साने गुरुजी जयंती साजरी केली. त्या जयंती साजरी केली. आपले विद्यालय हा कार्यक्रमासाठी विद्यालयाचे उपस्थित उपस्थित प्राचार्य माननीय श्री तुळजापुरे सर तसेच पर्यवेक्षिका सौ शिंदेताई यांनी हा कार्यक्रम काय ते?
आता सहावी कच्या वर्गाने साने गुरुजी हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केलेला आहे. हे पहा विद्यार्थिनीनो, या ठिकाणी सहावी कच्या विद्यार्थिनी छान भाषणं केली आणि म्हणून पहिल्यांदा आपण त्यांचं कौतुक करणार आहोत. स्काउट क्लॅप गो. हां, ठीक आहे, एकदाच वाजवा. विद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री तुळजापुरे सर, त्याचबरोबर आपल्या विद्यालयाच्या पर्यवेक्षिका माननीय सौ शिंदेताई यांनी या कार्यक्रमास आपणास परवानगी दिली, त्याबद्दल विद्यालयातर्फे या सर्वांचा आभार. त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित गीतेताई, उपस्थित सर्व शिक्षक आणि तुम्ही उपस्थित सर्व विद्यार्थिनी या ठिकाणी हा कार्यक्रम अत्यंत छानपणे तुम्ही ऐकून घेतलात, त्याबद्दल तुमचेही आभार. आणि सहावी कच्या ज्या विद्यार्थिनींनी हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला त्या सर्व विद्यार्थिनींचेही खूप खूप आभार.